Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या आमची अभ्यासिका पुन्हा फुलले या महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील एकशे पंचवीस ग्रामपंचायतीमध्ये सुसज्ज, सुरक्षित आणि ज्ञानसमृद्ध वाचनालय उभारण्याचा संकल्प करण्यात आला आहे. गेल्या एक मे महाराष्ट्र दिनी या उपक्रमाचा शुभारंभ झाला होता. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पवित्र दिवशी या उपक्रमाच्या माध्यमातून उभा राहिलेल्या एकशे दहा वाचनालयाचं लोकार्पण पालकमंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आले. या वाचनालयासाठी लागणारे फर्निचर आणि पुस्तके ही जिल्हा वार्षिक योजना तसेच आदिवासी उप उप उपयोजना यांच्या माध्यमातून पुरवण्यात येणार आहे. प्राधान्याने निवडलेल्या ग्रामपंचायतीतील जुन्या व पडीक सरकारी इमारतींचं नूतनीकरण करून त्यात मानक फर्निचर, विविध विषयांवरील पुस्तके, नकाशा आणि प्रकाशमान अभ्यासाचं वातावरण उपलब्ध करून दिलं जात आहे. हा प्रकल्प केवळ पुस्तकांची उपलब्धता वाढवण्यासाठी नाही, तर ग्रामीण भागातील विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेचे इच्छुक आणि सर्व वयोगटातील वाचकांसाठी ज्ञान, मार्गदर्शन आणि प्रेरणेचं केंद्र म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. अभ्यासिका ही केवळ वाचनालय नसून गावच्या बौद्धिक व सामाजिक विकासाचं केंद्रस्थान ठरणार आहे. आजच्या लोकार्पण कार्यक्रमात एकशे दहा ग्रामपंचायतींनी आपल्या अभ्यासिकाचं उद्घाटन अभिमानानं केलं असून या उपक्रमाच्या यशासाठी ग्रामपंचायत, स्थानिक युवक, शिक्षक आणि नागरिक यांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा ठरणार आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नमन गोयल, उपविभागीय अधिकारी सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा, जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा ग्रंथालय अधिकारी तसेच गटविकास अधिकारी उपस्थित होते. Dharmdand न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सानिया पठाण यांचा खास report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.